गुड मॉर्निंग सर्वांना. तर हे तुम्हाला माझ्या हातात जे दिसतंय ना ते स्क्वेअर आकाराचं पक्ष्यांना पाणी ठेवण्यासाठीचं एक भांडं आहे. ह्याच्यामध्ये गोल आकाराचं सुद्धा मस्त असं मिळतं, मातीचं भांडं आहे आणि खूप सुंदर आहे. ह्याला चार बाजूला चार होल दिलेत, पण त्याच्यातून ना माझ्याकडे ज्या साईजची दोरी आहे ना ती दोरी जात नव्हती, म्हणून दाबनाच्या मदतीनं ते होल आहेत ना ते मोठे करून घ्यायचं चालू आहे. 20 मार्च या दिवशी ना चिमणी वाचवा हा दिवस असतो. त्याचं निमित्त साधून ना चिमण्यांसाठी हा बाथ टब म्हणा किंवा त्यांना पाणी पिण्यासाठी म्हणा, असा हा माझा जुगाड चालू आहे. आणि एका चिमणीची मागणी याच्यासाठी मी एक मिनी व्लॉगसुद्धा तयार केला होता, तुम्ही पाहिलाय का नाही माहीत नाही, पण चिमणीच्या खूप छान छान मागण्या आहेत, त्यातलीच एक मागणी मी सुद्धा या निमित्तानं पूर्ण केलेली आहे. तरी एक बांधू शकतोय आपण,
तू जाणार होती ना आणायला अजून?
जाऊया की आज.
हा, त्याचा व्हिडिओ बी येईल हाय नाही?
असं छान दिसेल की इथं, आहे का नाही?
चांग हा, पण दिसतंय का त्यांना?
दिसतंय की त्यांना काय कुठून माहिती होतं.
इकडं आहे ना ती वरच्याला बांध. हा, तिथं बांध. आई, तो व्ही तयार झालाय ना तिथं बांध.
इथं का इथं वेट मग एवढ्या फांदीला वेट नाही झेपलं तर
हा, झेपतंय, तू बघ तर एकदा.
हा
एकदा चेक कर की.
इथं
बघ झालं. झेपतंय का?
बस की एवढं
थांबा.
मस्त दिसतंय बघ. आता कसं चिमण्या आंघोळ करते ना
एका साईडला झालं काय? नाही, हाय बरोबर. हे बघ, पाणी नाही ना सांडणार
नॉर्मल नाही सांडत. बरोबर मी सांग.
तोपर्यंत.
चिऊताईच्या मागण्या काय काय आहेत ते तुम्हाला सांगते. ती म्हणते की ऊन खूप वाढले, मलाही खूप ताण लागते, मलाही पिण्यासाठी पाणी लागतं, तर तुमच्या घरातल्या छोट्या मोठ्या भांड्यामध्ये, तुमच्या गच्चीत, तुमच्या बाल्कनीत, तुम्हाला जिथं शक्य होईल, ज्या भांड्यात शक्य होईल तिथं मला पाणी पिण्यासाठी ठेवा, कारण मला तुमच्यासारखं तोंडाने पाणी मागता येत नाही. ती गोल आणून ना तर जास्वंदीच्या फांदीला सुद्धा बसते बघ तिथं, मस्त लावते तो.
थांबा. हा, थांबा. हा, टाक की.
एका बाटलीपेक्षा जास्त पाणी बसतंय ह्याच्यामध्ये. हलवल्या होईल की सरळ की दरभर बॉटल आता.
हा.
हां, होतंय नॉर्मल थोडंही केलं ना,
हा.
होलमधनं गळतंय आता, तेवढंच बसतंय इकडून गळायला.
हा, बस मग.
ओके,
हं.
पॅकिंग छान आलंय. पडदा उघड की म्हणजे उजेड येते. आता उजेड दिसतोय. पडद्याचाच कलर दिसत होता ना तेवढ्या. सावकाश काचचे आहेत. हो, छान आहेत अगं, मोठे आहेत की साईज. गरम झाले उन्हाने.
आणि हे ऑइल भरायला. हे बघ.
अगं लय धूळ आहे त्याच्यावर, तुला ते पडद्यामुळे दिसली नाही बेबू साडीवर. ते जोड आहेत अगं, चांगलं आहे क्वालिटी. 172 मध्ये काय येते.
आणि त्याच्या टोपण आणि एक टोपण बसवते. हे असं आहे आणि हे असं उघडायचं.
बघू. तसं नाही उघडायचं, पाठीमाग दाबलं की निघते. हां, या काचेच्या बॉटल खूप छान आलेत आणि Meeshoवरून मागवलेत. मला खूप अशी हौस होती की तेलासाठी काचेच्या बॉटल मागवाव्यात म्हणून, आणि खूप सुंदर आलेत या, तुम्ही पण मागवू शकता. आणि नंतर बघा स्वयंपाकासाठी भाजीसाठी मी इथं मटकी भिजत घातली होती. काल सकाळी 9 वाजता पाण्यात ही मटकी भिजत घातली होती. त्यानंतर ही जी पुरण वाटण्याची चाळणी आहे ना, त्याच्यावरती रात्री 9 वाजता मी काढून ठेवली आहे. आणि आत्ता बघा सकाळचे 9:30 वाजलेत आणि फक्त त्याच्यावरती एक काचेचं जे आपलं भाजीवरती झाकण्याचं वगैरे भांडं असतं ना ते झाकलं होतं. आणि कढईमध्ये हे मोदक पुरण वाटण्याची जी चाळणी आहे ना ती मस्त अशी या कढईवर बसते. त्याच्यावरती ही चाळणी ठेवून घेतली आणि फक्त ते काचेचं झाकण मी झाकलं होतं. तर किती सुंदर मोड आलेत बघू शकता तुम्ही. म्हणजे उन्हाळ्यात ना कडधान्यांना आपण ना मोड अगदी इझिली आणू शकतो. आणि असं होतं की उन्हाळ्यात मोड लवकर येतात पण कडधान्यांना वास पण लागू शकतो. तर तुम्ही ही मटकीला मोड आणण्याची ट्रिक नक्की वापरू शकता. अशा पद्धतीनं जर मटकीला किंवा कोणत्याही कडधान्याला तुम्ही मोड आणणार असाल ना तर बिलकुल वास येत नाही, कारण खालून पण मस्त अशी हवा पास होत असते त्या जाळीतून. आणि जे काय आपण काचेचं झाकण झाकणार आहे ना त्याच्यातून हवा पास होते. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचं काचेचं झाकण नसेल ना तर अगदी तुम्ही छोटासा त्याच्यावरती सुती रुमाल वगैरे झाकला ना तरी चालेल. त्यानंतर बघा किचनमधली जी काही सगळी भांडी आहेत ना ती सगळी काढलीत आणि संसार छोटा म्हणता म्हणता कधी एवढा मोठा संसार होऊन बसला हे काही कळलंच नाही. आणि झालं असं की दिदूच्या पेपरमुळं मला ह्या किचन ट्रॉलीज आहेत ना घासून मला माझ्या मनाला समाधान वाटेल अशा क्लीन केलेल्या नव्हत्या. तर म्हटलं झाली एक्झाम आता, तर मस्त अशा या किचन ट्रॉलीज आहेत ना आपण क्लीन करूया. तर आज आहे 22 तारीख शनिवार आणि म्हटलं मस्त अशा क्लीन करून होतील. आता मटकी तर दाखवली तुम्हाला, 10:15 झालेत आणि जवळजवळ मला संध्याकाळचे हे सगळं क्लीन करेपर्यंत 5:15 वाजले होते. आणि इथं मस्त स्तोत्र लावलेत. मला ना हल्ली पहिलं गाणी ऐकायला आवडायची, पण आत्ता ना शक्यतो मी स्तोत्र लावते, म्हणजे जेणेकरून ते स्तोत्र ऐकत ऐकत ना मस्त असं कामही आपलं पूर्ण होतं. आणि मस्त अशा किचन ट्रॉलीज आहेत ना त्या बाहेर घेऊन आले. माझ्या किचन ट्रॉलीजचे फायदे एक आहेत की खालच्या बाजूच्या ज्या किचन ट्रॉलीज आहेत ना त्या सगळ्या टोटली बाहेर निघतात, त्यामुळं मला किचन ओट्याच्या खालचं आहे ना व्यवस्थित घासून पुसून स्वच्छ करता येतं. आणि ज्या काय वरच्या ट्रॉलीज आहेत ना त्या काढता येत नाही ना, त्यासुद्धा खालच्या ट्रॉलीज पूर्ण निघत असल्यामुळं त्यासुद्धा मला व्यवस्थित हात घालून व्यवस्थित क्लीन करून घेता येतात. आणि डेली बेसवर पण एक दिवसाआड दोन दिवसाआड अशा ह्या ट्रॉलीज आहेत ना बाहेर सगळ्या ओढून मला त्याच्या खाली जर काही स्वयंपाक करताना कचरा वगैरे धूळ कांद्याचं टरफलं काहीही गेलेलं असू द्या ते सुद्धा मला अगदी इझिली क्लीन करून घेता येतं. त्यामुळे माझ्या किचन ट्रॉलीच्या खाली ना शक्यतो घाण होत नाही, कारण मला जरी 2-3 दिवसातून जरी शक्य नाही ना झालं तर आठवड्यातून एकदा का मी त्या किचन ट्रॉलीज आहेत ना पूर्ण बाहेर काढते आणि झाडू मारून घेत असते. आणि मस्त अशा या ट्रॉलीज आहेत ना घासून ठेवते. सगळ्या घासून घेतल्या आणि ऊन कडक आहे त्यामुळं स्वच्छ होतील म्हटलं. जर ओल्या तशाच लावल्या ना तर बऱ्याच वेळेस गंजसुद्धा चढू शकतो किचन ट्रॉलीजला. आणि जेव्हा कधी तुम्ही किचन ट्रॉलीज बनवणार असाल तर तुम्ही नक्की ही ट्रिक वापरू शकता. त्यांना बनवतानाच सांगायचं की असं पूर्ण किचन ट्रॉलीज बाहेर निघल्या पाहिजेत. आणि आता तुम्ही समोर जर ट्रॉली बघत असाल ना पांढऱ्या रंगाची, तर त्याच्यामध्ये ही ठेवलेली जी ट्रॉली आत्ता मी घासतीये ना तीसुद्धा साईडला निघते, त्यामुळं क्लीन करायला खूप इझी जातं. तर तुम्ही नक्की जर बनवणार असाल भविष्यात तर ही ट्रिक नक्की वापरा. आणि किचन ट्रॉलीज जर तुम्हाला खूप वर्ष चांगल्या राहाव्यात, क्लीन राहाव्यात अशा वाटत असेल ना तर ट्रॉलीजमध्ये मीठ, सोडा या कोणत्याही गोष्टी ठेवायच्या नाहीत. बऱ्याच वेळेस ना किचन ट्रॉलीजच्या ज्या ह्या आता तार दिसतात आहेत ना त्या बऱ्याच जणांच्या गंज चढतो किंवा व्हाईट होतात अशा बुरशी पकडल्यासारख्या, तर त्या मिठामुळे होतात. त्यामुळं किचन ट्रॉलीज जर तुमच्याकडं असतील ना तर प्लीज मीठ त्याच्यामध्ये ठेवायचं नाही, त्यामुळं आपल्या ज्या ट्रॉलीज आहेत ना त्या लवकर खराब होतात.
खरं सांगायचं तर तुम्ही आता ही समोर व्हाईट कलरची किचन ट्रॉली दिसतीये ना, तर त्याच्यावरचा जो पांढरा कागद आहे ना तो सुद्धा मी आणखीन काढलेला नाही. जो वरती येतो ना तो स्टिकर वगैरे असतं ना, फ्रीज नवीन आणला, कुठली गोष्ट नवीन आणले तर ते. तर जेव्हा कधी माझं आणखीन मला किचनमध्ये बऱ्याच गोष्टी करायचे आहेत, छान असं आणखीन एक स्टोरेज करायचं आहे, तेव्हा परत एकदा मी माझ्या किचन टूर जे आहे तुम्हाला नक्की देईन. आणि या किचन टूरच्या माझा जो चॅनलवरती vlog अपलोड आहे ना, त्यानं मला खूप काही दिलेलं आहे, पैसे मिळवून दिलेले आहेत आणि तुमच्या सगळ्यांचं भरभरून प्रेमसुद्धा दिलेलं आहे, तुमच्यासारखे गोड सबस्क्रायबरसुद्धा दिलेले आहेत. तो जर तुम्ही आपल्या किचनची टूर हा जर vlog बघितला नसेल ना तर शेवटी लिंक देईन मी, तुम्ही नक्की बघा. या घरात राहायला आल्यानंतर एक 2-3 महिन्यांनी मी ती किचन टूरची व्हिडिओ बघितली होती आणि ती खूप व्हायरल झाली आहे. जवळजवळ आता 4 लाखापर्यंत त्याला व्ह्यूज आलेत. त्यामुळे मी तुमच्या सगळ्यांची खरंच खूप मनापासून आभारी आहे. उन्हात नंतर मला ट्रॉलीज घासू वाटणार नाहीत, त्यामुळे अगोदर ट्रॉलीज सगळ्या क्लीन केल्या, घासून उन्हाला वाळत ठेवल्या आणि आतमध्ये आले आणि आता सगळे भांडे घासायला घेतलेत. भांडेसुद्धा खुश होत असतील की नाही की सगळे एकदम घासले जातोय. त्यामुळं बऱ्याच वेळेस असं होतं की जे वरवर निघतेत ना तसेच भांडे हल्ली घासले जातात कामाच्या व्यापामुळं, दगदगीमुळं. पण मी अधूनमधून ना वर्षातून 3 वेळा तरी कमीत कमी, सुरुवातीला महिन्याला काढत होते, पण आता 3 वेळा तरी अशी भांडी घासायला काढण्याचा, किचन सगळं क्लीन करण्याचा माझा प्रयत्न चालू असतो. आणि जेव्हा केव्हा आपण एक सोबत सगळी भांडी घासतो ना त्यावेळेस खूप मस्त वाटतं एकदम किचनमध्ये, खूप म्हणजे खूप मस्त वाटतं. तर आता उन्हाळा स्टार्टिंग होतोय, पाडवा आहे, तर त्याच्यानिमित्त हे क्लिनिंग करते. आता मात्र जेव्हा पावसाळा स्टार्ट होईल ना तेव्हाच करणार, कारण आता 4 महिने जवळजवळ खूप वारं सुटतं, खूप धुळीचे लोट घरात येतात, त्यामुळे तुम्ही कितीही क्लीन करा 8 दिवसाला परत तेच होऊन बसतं. घेते मग मस्त अशी किचनची क्लिनिंग करून आणि आजचा छोटासाच vlog तुमच्यासोबत शेअर केला आहे. ज्या काही छोट्या टिप्स मला तुमच्यासोबत शेअर कराव्याशा वाटत होत्या त्याही केलेल्या आहेत. तर कसा वाटला vlog मग कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरही करा. आणि हो, आणखीन जर लाईक केलं नसेल या व्लॉगसाठी तर प्लीज लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळं उद्याचा vlog छान असं बनवण्यासाठी मला मोटिवेशन मिळतं. व्ह्यूजपेक्षा लाईक किती आले ह्याच्यावरती माझं खूप लक्ष असतं, त्यामुळे मी प्रत्येक व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगत असते की प्लीज लाईक करा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.